मी माझी मी स्वतः उमेदवारी कशी जाहीर करेन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी आणि इंडियाकडे मी बारामती लोकसभा मतदारसंघातून तिकीट मागितलेलं आहे आणि माझं विकास कामं जी मतदारसंघात झालेली आहेत ते सगळं बघून मला पुन्हा एकदा ह्या भागात संधी द्यावी अशी मी विनंती महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सला केलेली आहे त्यांनीही जे आदरांनी उत्तर दिलं त्याबद्दल मी डी सी एम आणि महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांचे मनपूर्वक आभार मानतो म्हणजे लोकशाहीचं जे, जे, लोक जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये जर आता मारामाऱ्या होत असतील तर याला काय म्हणायचं गुंडाराज राज बार गोलीबार सरकार भयानक आहे हे गलिच्छ राजकारण झालंय याच्यासाठी जा नाही आलो मी राजकारणात लाज वाटली पाहिजे यांना आज आपल्या मोबाईल स्टेटस पडलेला आहे मी माझी मी स्वतः उमेदवारी कशी जाहीर करेन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी आणि इंडियाकडे मी बारामती लोकसभा मतदारसंघातून तिकीट मागितलेलं आहे माझी विनंती त्यांना राहील की माझं पार्लमेंटचं मधलं काम आणि माझं विकास काम जी मतदारसंघात झालेली आहेत ते सगळं बघून मला पुन्हा एकदा या भागात संधी द्यावी अशी मी विनंती महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सला केलेली आहे आणि मायबाप जनतेनेही मला संधी द्यावी एवढाच त्याच्या मागचा उद्देश आहे आणि यावेळी चिन्ह हे बदललेलं आहे तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह माझं आहे त्याच्यामुळे ते चिन्ह सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी तो व्हॉट्सअपला स्टॅटस ठेवलेला आहे रोजगार याची दखल घेऊन क्रमांकावर पवार साहेबांचे नाव या पत्रिकेमध्ये टाकले आहे बरोबर आहे ना प्रोटोकॉल प्रमाणे टाकलं असेल मी नाही पत्रिका पाहिलेली पण जर प्रोटोकॉल प्रमाणे टाकले तर ते योग्यच असेल ना मुख्यमंत्र्यांना पवार साहेबांनी स्नेह बोलण्याचं आमंत्रण दिलं होतं परंतु मुख्यमंत्र्यांना कार्यक्रमात नाही नाही माननीय आ, राज्याचे मुख्यमंत्री आणि डी सी एम वन या दोघांचीही पत्र मी मीडियामध्येच पाहिली आणि त्याच्यात त्यांनी खूप सन्मानाप्रमाणे त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आणि साहजिक आहे ते दोघंही व्यस्त कार्यक्रमात असतात त्याच्यामुळे त्या दोघांनी फार प्रेमाने पत्र लिहून त्यांनी सांगितलं की ता जरूर त्यांना जेवायला यायला आवडलं असतं पण वेळेचं अडचण असल्यामुळे ते पुन्हा कधीतरी येतील असं जे तुम्हीच पाहिलेलं मी तुमच्याच चॅनलवर पाहिलंय त्याच्यामुळे मला काही म्हणजे त्याच्यात काही गैर वाटत नाही त्यांनी हे जे आतराने उत्तर दिलं त्याबद्दल मी डी सी एम वन आणि महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांचे मनपूर्वक आभार मानते वंचित वंचित भाजपची बी टीम होत असल्याचा आरोप उत्तर देताना प्रकाश आंबेडकर म्हणाले की मला अधिकृत बायको असेल तर ठरलेली बायको कशाला हो मला ज्यांच्याशी युती करायची असेल तरच उघडपणे करेल पुजारी हा विद्यापीठातून येईल असा कायदा केला संघ भाजप सोबत जायला मी तयार आहे असे प्रकाश आंबेडकर मी मी नाही त्याच्यामुळे मी काय बोलू शकत विधानसभेमध्ये आज महाराष्ट्रात जी गलिच्छ घटना झाली त्याचा मी जाहीर निषेध करतो सत्तेत असलेला कॅबिनेट रँकचे मंत्री आणि सत्तेतला आमदार पहिल्यांदा रस्त्यावर गोळीबार करतात नंतर पोलीस स्टेशनमध्ये सत्तेत असलेले आमदार गोळीबार करतात आणि थेट ज्याला लोक म्हणजे असेंब्ली विधान भवन म्हणजे लोकशाहीचं जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये जर आता मारामाऱ्या होत असतील तर याला काय म्हणायचं गुंडाराज अबकी बार गोळीबार सरकार काय चाललंय काय ती पवित्र वास्तू आहे ते काय नुसतं असेंब्लीचे विधान भवन नाही आहे लोकशाहीचं मंदिर आहे त्या लोकशाहीच्या मंदिरात जर आज बसलेले आमदार आणि मंत्री मारामाऱ्या करत असतील तर मला असं वाटतं केंद्र सरकारनी या सरकारला बरखास्त केलं पाहिजे आणि प्रेसिडेंट रूल लावा आणि इलेक्शन घ्या

विधान भवन मध्ये यायला लागला उद्या रस्त्यातून तुमच्या माझ्या घरात घुसून हे मारामाऱ्या करतील ही कुठली पद्धत हा छत्रपतींचा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे हा सुसंस्कृत कैलासाची यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे आणि त्या पवित्र वास्तूमध्ये मारामाऱ्या करताय लाज वाटली पाहिजे यांना महाराष्ट्रीमध्ये सांस्कृतिक महोत्सव मला नाही याची माहिती म्हणजे मला आमंत्रणच नाही त्याच्यामुळे कुठे चाललाय कार्यक्रम मला नमोरोजगार नाही नाही रोजगार मेळाव्यामध्ये केंद्र सरकारकडून मला आमंत्रण आलेलं आहे अर्थातच मी लोकप्रतिनिधी आहे म्हणून मी जाणारच आहे पण महाराष्ट्र सरकारच जे कार्यक्रम आहे त्याचं मला अजून तरी आत्तापर्यंत या क्षणापर्यंत तरी आमंत्रण आलेलं नाही ना आणि साधारणपणे प्रोटोकॉलचं जे दोन हजार पंधरा सालचं पत्र आहे त्या पत्राप्रमाणे महाराष्ट्र सरकार किंवा केंद्र सरकार कुणाचाही कार्यक्रम असाल आणि त्याच्यात सरकारी निधी जर असेल तर स्थानिक लोकप्रतिनिधी विधानसभा असू दे किंवा राज्यसभा असू दे किंवा विधान परिषद असू दे किंवा विधानसभा असू दे या सगळ्यांना बोलवलं जातं असा प्रोटोकॉल दोन हजार पंधरा सालचा था पान दोन याच्यावर आहे त्याच्यामुळे जर सरकारला प्रोटोकॉल पाळायचा असेल नियम कायद्याप्रमाणे जर सरकार चालत असेल हा मंत्रिय आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेल लाईब करा आणि बेल ऐकून क्लिक करा आणि राहा आमच्यासोबत अपडेट